नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये रेडीमेड ड्रेस असतात त्यांना अल्टर तुम्ही कशा पद्धतीने करू शकता ते मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे माझ्याकडे आता इथं दोन ड्रेस आहेत. म्हणजे ड्रेसला जर समोरच्या बाजूला भागाला कप असेल आणि साईडच्या भागाला अशा पद्धतीची झीप असेल तर तुम्ही हा ड्रेस कशा पद्धतीने फिटिंग करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आणि टॉपसुद्धा तुम्हाला उंचीला खूप मोठा होत असेल, तुम्ही अशा पद्धतीचा टॉप छोटासुद्धा कशा पद्धतीने करू शकता ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ माझा पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. आता मी घेतलेला ड्रेस बघू शकता अशा पद्धतीचा आहे, म्हणजे वन पीस आहे, लॉंग ड्रेस आहे. आता या ड्रेसला इथं पूर्ण फिटिंग आहे, म्हणजे ओपन नाही बाजू, त्यासाठी मग इकडची बाजू तर आपल्याला फिटिंग करावी लागत नाही, फक्त कमरेच्या वरचा साईज आहे, फक्त फिटिंग करायचा आहे. तर अशा पद्धतीचे जर ड्रेस असतील तर तुम्ही कशा पद्धतीने फिटिंग करू शकता. बघा आता इथं कप आहे ह्या दोन साईडला, जर तुम्ही इकडून साईडून शिलाई मारत असाल तर कप दोन्ही साईडला होऊ शकतात आणि दिसायला सुद्धा छान दिसत नाही. तर मग काय करायचं, आणि या ड्रेसला साईडला झीप सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही, त्यासाठी अशी सुद्धा शिलाई मारता येत नाही. हा ड्रेस मी उलटा करून घेते आणि दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता तुम्ही नॉर्मल ड्रेस असाल तर साईडनं कट शिलाई मारू शकता, पण अशा पद्धतीचा कप असेल तर काय करायचं बघा, तुम्हाला हातामधून किती मेजरमेंट पाहिजे त्याप्रमाणे थोडं तुम्ही फिटिंग करून घ्यायचं आणि इथं थोडंसं घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, कारण असं पोडल्यानंतर हा भाग कप हा ताणला जातो, व्यवस्थित दिसत नाही. हा समोरचा भाग, तर या पाठीमागच्या भागाला बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे टक्स घालून घ्यायचे. आता इथं मी टक्स घालून घेतलेले आहेत अगोदरच, तुम्हाला दाखवत आहे फक्त. इथं बघू शकता दोन्ही साईडला मी थोडे टक्स घालून घेतले आहेत इथं, आणि एका साईडला या ड्रेसला झीप आहे त्यामुळे दोन्ही साईडला आपण साईडला फिटिंग करू शकत नाही. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एका साईडला थोडीशी शिलाई मारू शकता, पण जास्त मारायला येत नाही, कारण एका साईडला या ड्रेसला झीप आहे आणि फक्त कमरेच्या थोडंसं खालीपर्यंत, थोडंसं जास्त नाही, शिलाई मारून घ्यायची.
आता इथं मी पाठीमागच्या भागाला टक्स घालून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही समोरच्या भागांना कप असतील तर ड्रेस फिटिंग करून घ्यायचं बघा. तर आपण ब्लाऊजला कसं पाठीमागच्या भागाला टक्स घालतो त्याचप्रमाणे या ड्रेसला सुद्धा पाठीमागच्या भागाला टक्स घालून घ्यायचे. तर ही तुम्हाला आयडिया कशी वाटली नक्की सांगा. म्हणजे समोरच्या भागाला जर कप असेल तर ही आयडिया तुम्ही वापरू शकता किंवा ड्रेसला तुमच्या साईडला झीप असेल तर सुद्धा ही तुम्ही आयडिया वापरू शकता. आता मी अजून एक दुसरी आयडिया सांगते. आता इथं मी घेतलेला ड्रेस बघू शकता, घातलेला भरपूर असा मोठा आहे आणि तुम्ही बघू शकता भरपूर असे लांब सुद्धा हात आहेत. आणि याला अल्टर कशा पद्धतीने करायचं बघा. अगोदर हा ड्रेस मी ठेवून घेतलेला आहे. तुम्हाला उंचीला किती लागणार आहे ते अगोदर चेक करून घ्यायचं. तर मला उंचीला 4 इंच हा ड्रेस कमी करायचा होता, त्यासाठी मी इथं 3 इंचवरती ही अशी मार्क करून घेतली, कारण 1 इंच शिलाई मार्जिनसाठी आतमध्ये फोल्ड करायला ठेवायचं. त्यासाठी किती पाहिजे त्याप्रमाणे मेजरमेंट अगोदर दोन्ही भाग पाठीमागचे आणि पुढचे भाग समोर व्यवस्थित ठेवून घ्यायचे, त्यानंतर कट करून घ्यायचा. आता हातामध्ये सुद्धा खूप लॉंग होत आहे, त्यासाठी 3 इंच मी हात सुद्धा कट करून घेत आहेत. म्हणजे तुम्ही लॉंग जर तुमचा ड्रेस होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला कटिंग करून परत शिलाई करू शकता. आता इथं तुम्हाला शोल्डर व्यवस्थित आहे का नाही ते एकदा चेक करायचं, नाही तर तुम्ही शोल्डरमधून सुद्धा ॲडजस्ट करू शकता. पण मी तर माझे शोल्डर वगैरे व्यवस्थित आहेत, फक्त लॉंग कुर्ती व्हायला एवढंच, त्यामुळे मी अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. आता जसं अगोदर त्या ड्रेसला खालच्या साईडला कशी शिलाई मारली होती अगोदर चेक करून घ्यायचं. सेम दोरा घ्यायचा आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण ड्रेसला शिलाई देतो त्याचप्रमाणे द्यायचं आणि हातामध्ये सुद्धा त्याचप्रमाणे. आता याच्यावरती अजून एक साईडला टॉप शिलाई मारून घ्यायची, म्हणजे तुमचा ड्रेस तुम्ही अल्टर केलाय सारखा दिसून सुद्धा येत नाही. सेम दोरा घ्यायचा आणि अगोदर चेक करून घ्यायचं त्या कुर्त्याला कशा पद्धतीने, म्हणजे तुमच्या ड्रेसला कशा पद्धतीने शिलाई होती ते चेक करून घ्यायचे, त्याचप्रमाणे शिलाई मारून घ्यायची. आता इथं हातामध्ये सुद्धा मी डबल फोल्ड करून शिवून घेत आहे. आता या ड्रेसला एका साईडला पॉकेट आहे. असं पॉकेट असणाऱ्या ड्रेसला कशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करायचं बघा. आता एक साईडला मी पूर्ण शिलाई मारून घेतली. आता इथं दुसऱ्या साईडला बघू शकता अशा पद्धतीचा पॉकेट आहे. तर काय करायचं, अगोदर जो पॉकेटचा भाग आहे त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची नाही, आता इथं मी दोन्ही हातांचा सेम साईज बघून घेत आहे आणि शिलाई मारून घेत आहे. म्हणजे पॉकेटवाली जर कुर्ती असेल किंवा ड्रेस असेल तुमचा तर पॉकेटवरती शिलाई मारायची नाही, फक्त पॉकेटच्या वरच्या साईडपर्यंत शिलाई आणायची आणि क्रॉसमध्ये जॉईन करून घ्यायची. आणि तुम्ही एका साईडला जास्त शिलाई मारून घेऊ शकता टॉपच्या दुसऱ्या साईडला, ह्या साईडला बघू शकता इथं एका साईडला थोडीशी जास्त शिलाई मारून घ्यायची आणि एका साईडला थोडंसं पॉकेटपर्यंत कमी करत शिलाई मारून घ्यायची, पॉकेटवरती शिलाई मारायची नाही. आता पूर्ण कटपर्यंत पॉकेट आहे हा, त्यामुळे साईडच्या कटपर्यंत शिलाई मारायची नाही अजिबात. आता इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी ड्रेस अल्टर केलेला आहे आणि अगोदरचा ड्रेस तुम्ही बघू शकता आणि हा सुद्धा अल्टर केल्यानंतर कशा पद्धतीने दिसत आहे बघू शकता. तर ह्या दोन आयडिया मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल असा वाटला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा.
आणि आजचा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.